मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या चॅनलवर डबिंगचं काम सुरू आहे, कन्नड डबिंग सुरू आहे. तर कन्नड डबिंगसाठी कोण जर इच्छुक असेल तर त्यांनी मला जरूर कॉल करा. फक्त एवढंच पाहिजे, त्यांना कन्नड वाचून बोलता आलं पाहिजे. आणि इथं वेळ देण्यासाठी मला वाटतं एक एपिसोड करण्यासाठी एक दिवस अख्खा लागतो आहे. असे 5-6 एपिसोड तुम्हाला करावे लागतात. ज्यांना कोणाला कन्नड वाचता येते, बोलता येते, अशा व्यक्तींनी खरोखर यासाठी कॉल करा. कारण फार म्हणजे फार मोठं काम आहे आणि मामांचं काम आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. जे कोण इच्छुक असेल त्यांनी मला जरूर कॉल करा. मी इथं खाली नंबर देतो आणि त्यांना येण्या जाण्याचा खर्च आणि मानधनसुद्धा देण्यात येईल. तर नक्की कॉल करा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बेडशेडमध्ये आलो आहे बंडा रामा जाधव यांच्याकडे आणि त्यांनाही आपण पेन्शन सुपूर्द करणार आहोत. आज आहे अमावस्या, डिसेंबर महिन्यातली अमावस्या. तर आपण त्यांना ही पेन्शन सुपूर्द करणार आहोत. ही पेन्शन सुपूर्द करण्यासाठी मित्रांनो माझ्यावर एक आपल्या कुटुंबातील सदस्य आले आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया आणि त्यांच्याच हस्ते ही पेन्शन त्यांना सुपूर्द.
हो, कसं आहे.
बोला बोला बाबा. आपल्याबरोबर आता नंदकुमार पाटील साहेब आहेत, आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. बोला, तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्ही कुठं राहता हे सगळं सांगा.
मी हॉटेल, आमचं हॉटेल पुष्कर म्हणून लॉजिंग आहे. हॉटेल विन्यास कॉर्नरला मळेवीर शेजारी आहे. <clears throat> आमचा व्यवसाय तो लॉजिंगचा व्यवसाय आणि राहायला पण विन्यास कॉर्नरलाच आहे.
आणि व्हेनस कॉर्नरजवळ तुम्ही मामांच्या मंदिराची सेवा करताय ते सांगा.
बाळूमामांचे मंदिर एक आहे तिथे. तिथे मी नित्यनियमाने मी एक आपल्याकडनं काय जेवढी सेवा होते तेवढी मी करत असतो कायम.
बरं
<clears throat> सकाळचं रोज आरतीला असतो मी तिथं.
बरं.
माझ्याकडनं जेवढ्या हे होते तेवढं मी करत असतो.
आणि मला सांगा, तुमच्या म्हणजे आजचा योग आपण आपला कसा आला ते सांगा.
आजचा योग म्हणजे अचानकच आपलं म्हणजे सरांनी मला अचानकच सांगितलं असं असं जायचं आहे, माझी गाडी हे झालेली आहे, त्यामुळे आपण जाऊन येऊया एका भक्तांच्याकडे. पेन्शन आपली योजना म्हणून तिने चालू केलेली आहे बाळूमामांच्या सेवकासनी, त्यांना देऊन येऊया म्हणून त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. बेडसाळ काय बेडशीड, हां बेडशीड या गावी आलेलो आहे.
बेडशेड. मित्रांनो, त्याचं झालं असं, मी आलो होतो इथं कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर गाडी माझी बंद पडली. ह्या अमावस्येला माझ्याकडे गाडी नाही आहे आता. त्यामुळे मी आप्पाजोडला येणार होतो. आप्पाजोडला आल्या, आता जवळच आलो आहे म्हटल्यावर हे बेडशीटचं तेवढं आवरून घेऊया म्हणून मी बसने कोल्हापूरला आलो आणि इथं कोल्हापूरला आल्यानंतर इथं बेडशेड जरा ऑड पडतं आहे आणि इकडं गाड्या काय लवकर बसेस मिळणार नाहीत आणि वेळेत आपण जाणार नाही, म्हणून मी साहेबांना फोन केला आणि साहेबांनी अगदी त्वरित त्याला होकार दिला. आणि इथं आम्ही आता 9:30 वाजून 10 वाजायला आले, रात्रीचे आम्ही इथं पोहोचलो आणि हे सगळं कुटुंब आपल्याबरोबर आहे, भंडारामा जाधव आणि वसंतरामा जाधव. तर मित्रांनो त्यांचा एपिसोड आता नुकताच आपल्या सिरियलला येऊन गेलेला आहे, त्या सगळ्यांनी बघितलेला आहे आणि तो रेकॉर्डसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये त्याने करून ठेवलेला आहे. तर त्यांचा एपिसोड तुम्ही बघितला आहे काय ते सांगा. त्यांना आपण दर महिन्याला 1001 पेन्शन सुरू केली, तर ती पेन्शन आपण साहेबांच्या हस्ते आता सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग भलं, हसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगोबाईच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बोला म्हणून सध्या बोला
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. बोला की कसं वाटलं आज?
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग धार काढल्या. हां मित्रांनो, त्यांच्या सूनबाईसुद्धा आहेत आपल्याबरोबर, त्यांच्या पत्नीसुद्धा आहेत, त्यांचे नातवंड आहेत पाठीमागं आणि त्यांचे चिरंजीवसुद्धा आहेत. दुसरे चिरंजीव आपल्याला नाहीत वाटतं आणि नातूसुद्धा आहे तिथं, नातूसुद्धा आहे. मित्रांनो हे एवढा सगळा परिवार आहे आणि दर महिन्याला आपण इथे येतोय आणि त्यांना हे पेन्शन आपण सुपूर्द करतोय. असंच सेवा आमच्या हातून घडत घडत राहू दे अशी मामांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज पहिल्यांदाच साहेबांच्या हस्ते हे सगळं सुपूर्द झालं. मित्रांनो नमस्कार, मी आता आलोय आप्पा गोरडे यांच्याकडे हुन्नरगेमध्ये. आपल्याला आता त्यांना सुद्धा हे पेन्शन सुपूर्द करायचे आहे, तर आपण ते त्यांना सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. हुन्नरगेमध्ये मित्रांनो आता अक्कोळमध्ये देऊन आलो. अक्कोळमध्ये मामांच्या नातसून अक्कोळमध्ये आहेत, तर त्या घरी नाही आहेत, त्या अमावस्येसाठी आदमापूरला गेलेले आहेत कालच. तर त्यांच्या घरी ते तिथं पेन्शन ठेवली आणि आता हुन्नरगेला आलो. आणि आता हुन्नरगेला. नमस्कार, त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत आपल्यावर. नाव सांगा.
गणेश अप्पा गोरडे.
सांग शाळेत निघाला वाटतं. सांग बाबांच्या नावानं चांग. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग, विठ्ठल देवाच्या नावानं चांग.
च्या नावानं चांग भलं, च्या नावानं चांग भलं.
मित्रांनो नमस्कार, कोल्हापूरमध्ये आलोय लक्ष्मी मिसळ या ठिकाणी. तुषारजींनी मला इथं आणलंय आणि ह्या लक्ष्मी मिसळ हॉटेलचे मालक बाबासाहेब बाबू रामभाऊ गुरव हे आपल्याबरोबर आहेत. आपण त्या हॉटेलविषयी आणि त्यांची जी काय सेवा आहे त्याविषयी आपण जाणून घेऊ. बोला.
हॅलो, लक्ष्मी मिसळ म्हणून बोलते, रामभाऊ गुरव. 1988ला चालू केलेलं आहे. माझं गाव गारगोटी कोळवण म्हणून आहे.
बर
तिथून मी 1988 साली येऊन हॉटेल ओपन केलेलं आहे. हॉटेल पर्यटकासाठी खूप आहे.
पत्ता द्या इथला,
महालक्ष्मी मंदिर म्हण, ज्योतिबा पन्हाळा यासाठी बाहेरगावाहून लोक जे येतात त्यांच्यासाठी सेवा माझी भरपूर आहे.
बर.
धन्यवाद.
पत्ता द्या इथला.
तुमच्या हॉटेलमध्ये आता बरेचसे सेलिब्रिटी येऊन गेलेत, कोण कोण येऊन गेले सांग?
आमच्याकडे आशुतोष गोवारीकर अशी बरीचशीच आहेत.
बर बर.
सई ताम्हणकर, परत माझी नवऱ्याची बायकोमधली ती काय आहे नाव तिचं ते अशी बरीचशीच सेलिब्रिटी येऊन गेलेले आहेत, ज्यांची नावं घेऊ शकत नाही कारण माझ्याकडे 350 फोटो आहेत.
बरेचसे सेलिब्रिटी. बर बर. तुमच्याबरोबर उभारला तोही एक सेलिब्रिटीच आहे. आणि आमचं काम काय सांगतो तुम्हाला की मामांचे व्हिडिओ आम्ही बनवतोय.
बाळूमामाचे.
बाळूमामांच्या बरोबर ज्यांनी काम केलं आपल्या भागात, तिकडे गारगोटे, गडहिंग्लज, औरनाळ, शेंद्री ह्या भागामध्ये मामांच्या बरोबर ज्यांनी काम केलं, बकरी ज्यांनी राखली मामांच्याबरोबर, त्यांच्या मुलाखती या चॅनलवर असतात. आणि युट्यूबवर जाऊन बाळूमामा कृपा असं सर्च केला तर तुम्हाला नक्की आवर्जून बघायला मिळेल.
नक्की नक्की.
हां तुषार बोला.
जय बाबा. उद्यमनगर इथे महालक्ष्मी मिसळ ही फेमस आहे भरपूर. म्हणजे आता हा लक्ष्मी मिसळ इथं म्हणजे नावं कमी पडतील एवढी सेलिब्रिटी इथं मराठी हिंदी पिक्चरमध्ये येऊन गेलेले आहेत.
सोबत केके पाव चांगला आहे.
हॉटेल एकदम आपलं साधं सुद्धा आहे, खाणं एकदम चविष्ट आहे. एकदा येऊन भेट द्या. उद्यमनगर लक्ष्मी मिसळ.
बोला बोला साहेब, नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा,
सांगा तुमचं पावाचं
पावले की
नाव सांगा, फक्त नाव सांगा,
या इकडे इकडे बोला की तुम्ही बोला आता.
नाही झाले बोलून.
बोला.
फक्त नाव सांगा तुमचं.
श्री लक्ष्मी मिसळ उद्यमनगरातली कोल्हापुरातली एक नंबर फेमस मिसळ आहे. त्यासोबत केके पाव हा बी फेमस आहे. गरम गरम पाव, गरम गरम मिसळ खायला थंडी चांगले वाटते. धन्यवाद.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग.
चांगलं.
धन्यवाद. आणि तुम्ही मामांच्या त्या भागातलेच आहात हे ऐकून बरं वाटलं. चांग भलं. मित्रांनो नमस्कार. फेगडे मामांच्याकडे आलोय, निवृत्ती फेगडे मामांच्याकडे आलोय. पांगीर या ठिकाणी, निपाणीजवळ पांगीर आहे आणि त्यांना आपण ही पेन्शन योजना 1001 रुपये ती आपण सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो नमस्कार. आता आलोय मी गलगलेमध्ये मेजर मामांच्याकडं. मेजर मामा तब्येत कशी आहे सांगा, सगळेजण तब्येतीची काळजी करायला. बोला.
हाय हो, बरं आहे, व्यवस्थित, त्यातल्या त्यात बरं आहे.
त्यातल्या त्यात बरे आहे म्हणजे काय,
चांगला आहे.
कसं काय आणि त्रास वगैरे कसला काय?
त्रास वगैरे काही नाही, अगदी व्यवस्थित आहे बघा.
बरं, पथ्य वगैरे काय सुरू आहे?
काहीसुद्धा नाही.
फिरायला जाताय का नाही?
होय, जातो.
चालता फिरता कधी आता आवाज पहिल्यासारखा वाटायला खरं जरा.
होय होय.
हां, दणका आलाय आवाज जरासं.
होय. हां.
चांग भलं.
मित्रांनो चला आपण हे मेजर मामा सुद्धा पेन्शन सुपूर्द करूया. हे कोण आहेत समोरचे?
कोण परिटा आहे याचा इथला गावातलं.
कुठल्या गावातले आहेत काय? गावातलाच आहे. ओ पर्यटन मामा इकडे या, इकडे या की. त्यांच्या हस्ते देऊया आता.
हां चालतंय.
<laughs> बरोबर आहे. मित्रांनो इथं पर्यट मामा आहेत, इथं ग्रामस्थ आहेत गलगलेमधले, तर त्यांच्या हस्ते आपण हे पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं,
चांग बोल, चांग बोल, चांग बोल, चांग बोल,
चांग भलं.
राजा घोड्याच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
मित्रांनो गावातले जे ग्रामस्थ भेटले त्या ग्रामस्थांचं आपण आता नाव जाणून घेऊया, त्यांची ओळख करून घेऊया. नाव सांगा की,
अंबाजी,
पूर्ण नाव सांगा.
अंबाजी धोंडीबा शिंदे परेट.
परेट, परेट काय शिंदे?
शिंदे घाला नाही परेट घाला.
काय पण चालतंय.
हां, शिंदे घाला.
<laughs> शिंदे घातलं बी चालतंय, परेट बी घातलं चालतंय म्हणा बघा. हां, आणि काय काय करताय तुम्ही? काय केलं आयुष्यभर? काय सुरू आहे?
हा,
नोकरी काय सुरू आहे का शेती सुरू आहे?
नोकरी काय नाही,
हां,
शेती ढोरं.
शेती आहे, ढोरं आहेत, दोन म्हशी आहेत.
ढोरं किती आहेत? 2 म्हशी. आणि शेती किती आहे?
शेती 2.5 एकर आहे.
अर्धा एकर. काय शेतातमध्ये काय आहे आता?
काय असतं, ऊस आहे.
हे तुमच्या वर्गीचे आहेत काय?
हे माझ्या मोठे ते.
तुमच्यावर मोठे आहेत?
हां हां,
हां, मग कसं दणकट बघा अजून. जरा परवा आजारी पडले नाही तर लय अजून. चला चांग बोल बाळूमामांच्या नावानं. तुम्हाला माहीत आहे का मामांच्या बरोबर होते त्याने?
बरोबर माहिती आहे की पहिला ताटला माहिती आहे, पहिला ताटला माहिती आहे मला, माहिती आहे मला पहिला ताटला.
माहिती आहे? हां, पहिल्या स्टार्टला माहीत आहे म्हणून. बर, काय माहीत आहे सांग.
त्याच्यामध्ये लहान होतो मी, त्यामध्ये लहान होतो.
हां, बर,
त्याच्यात कोलेवाडीचा मी गेलो होतो तिथं, कोलेवाडी.
कोलेवाड्यात. बर, मामांना बघितला का तुम्ही?
यात्रेला.
मामाला बघितला आहे, बघितला आहे,
बघितलं सा? खरं आहे काय?
खरा खरा बघितलं, मामाला बघितलं, कोलेवाडीत बघितला आहे.
हां, बघितलं सा मामांना? कुठं कुठं बघितलं सा? कुठं होते बकरी? कोलेवाडीत.
हां, लहानपणी आम्ही गेलो.
कसे काय करायला गेला होता तिथं लहानपण असताना?
हां,
बर, मग काय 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 केलं तिथं गेल्यावर?
त्याचं काय करायला नाही मी लहानपणी काय करणार आहे.
बर, प्रसाद मिळाला का नाही?
पसंत नाही आला की
बर, बकरी बघितल्यासा का नाही?
बकरी बघितली, बकरी कुठे झालं
बकरी चारवलासा का नाही? बकऱ्यांची सेवा केलासा का नाही?
नाही, बकऱ्या सेवा कुठे गेला तर आला लगेच.
नाही, फक्त प्रसाद घेतलासा नाही आलासा?
होय,
तुमच्या गावातल्या बऱ्याच जणांनी बघितलं असणार.
होय, बऱ्याच जणांनी.
हां,
मी बघितलं ते प्रसिद्ध मी बघितलं आहे.
बर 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 बर, चांग बरं, बाळूमामांच्या नावानं चांग बरं.
बारका एकदम लहान तुम्ही.
चालू आहे, चालू आहे. पुढे चला, जरा पुढे या आणि मग नंतर बघा. असं आडवा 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 जा.
मित्रांनो नमस्कार करा की. मित्रांनो नमस्कार. चला येऊ काय? फोटो बघणार आहेस हा? बघा.
बाळूमामाची भाची ना.
चला येऊ काय? कोण हा? कोण हा? हे ना कोण?
ही बाळूमामाची भाची.
हा, तुम्हाला कसं माहीत? तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव हरुली.
हा, एवढं लांबचं गाव असून सुद्धा माहीत आहे यांना. चला आई येतो.
आम्ही परवा आलतो की आजीच्या पाया पडून इकडून गेलं या.
जय बाळू, जय बाळू.
आशीर्वाद द्या द्या मला सगळं पोरांचा ह्या द्या.
हे व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित ठेवा ते. चला मित्रांनो नमस्कार. कामते मामांच्याकडे आलो आहे आणि जायला खूपच उशीर झाला आहे. माणगावपर्यंत पोहोचायचं आहे. माणगाव आणि बिडशेड इकडे ह्या कोल्हापूरच्या ह्या बाजूला बिडशेड आहे, त्या बाजूला माणगाव आहे. तर ही दोन्ही गावं करायची आहेत. त्याआधी कामते मामांना हे देऊन जाऊया म्हटलं, कारण यायला पण खूप वेळ होतो आहे. आपण कामते मामांना ही पेन्शन योजनेतलं मानधन जी पेन्शन आहे ती सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला. हसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला. जरा आज गडबड झाली, सांभाळून घ्या.
गडबड आहे. नाही, मागच्या वेळेला ह्याच्यापेक्षा जास्त गडबड होती ना.
<laughs> नाही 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 नाही, मागच्या
खरं बोलायचं.
बाळूमामा, मी शरण आलो तुझ्या पाया.